आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड शहरात पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवले. शुक्रवारी रात्री परिमंडल तीनच्या सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. यामध्ये दोनशे गुन्हेगारांची कसून तपासणी करण्यात आली आहे, अशी माहिती परिमंडल तीनचे पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी दिली. गणेशोत्सव महिन्याभरावर आला आहे. गणेशोत्सव शांततेत पार पडावा आणि शहरातील गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन मोहीम राबवण्यात आली. शुक्रवारी रात्री आठ वाजल्यापासून कोम्बिंग ऑपरेशनला सुरुवात करण्यात आली होती. यामध्ये दोनशे गुन्हेगारांची आणि त्यांच्या घरांची कसून तपासणी करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत ही मोहीम सुरू होती. परिमंडल तीन मधील पिंपरी चिंचवड, भोसरी, एमआयडीसी, निगडी, वाकड, सांगवी, हिंजवडी आणि चतुर्शिंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. परिमंडल तीनचे पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पिंपरी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त राम मांडुरके, चतुर्शिंगी विभागाचे विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आपल्या हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन राबवले.